या दहावी बारावी नंतर नेमकं विद्यार्थी गुरफटले जातात. याच्यानंतर विद्यार्थ्यांना पुढं काय करायचं आणि तो मित्र घेतोय किंवा कोणतरी घरचे सांगतात त्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे की पुढे काय करणार आहे. पुढे जे पण विद्यार्थी आपल्या ट्रायबल एरियामध्ये दिशा देण्याचं काम मला करता येणार आहे, तर तो त्याच्यामध्ये करिअर करू शकतो. आतापासून पुढे काय करायला पाहिजे? मोबाईलमध्ये गुरफटलेले आहेत, युवांचं प्रमाण जास्त होतं मृत्यू क्षेत्रामध्ये, त्यामुळे एखादा युवा जागृत होत असेल तर हे मला आनंदाची पण काम आहे की ती विचारसरणी अजून पुढे पाठवा. नमस्कार, मी दिनेश पवार सर, विद्याश्रम अकॅडमीचे संचालक आणि संस्थापक. विद्याश्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वत- स्वागत करतो, सत्कार करतो आणि सन्मान करतो. आजचा जो व्हिडिओ बनवला आहे, नुकतीच आपले दहावी आणि बारावीची परीक्षा संपलेली आहे. या दहावी बारावी नंतर नेमकं विद्यार्थी गुरफटले जातात. बारा दहावी आणि बारावी हा आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट असतो. याच्यानंतर विद्यार्थ्यांना पुढं काय करायचं हे नेमकं या बाबतीत माहिती नसते. त्यामुळे तो पोरगा कुठेही ॲडमिशन घेतो, बी एला घेणार, B S C, B com वगैरे आहे. त्याचा इंटरेस्ट किंवा त्या फील्डमध्ये करिअर आहे का पुढं, हा प्रश्न त्याच्या पुढं मुळीच नसतो. आणि तो मित्र घेतोय किंवा कोणतरी घरचे सांगतात म्हणून तो त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊन घेतो. या सिच्युएशनमधनं सुद्धा आम्ही गेलेलो आहेत. आम्हालाही दहावी बारावी नंतर नेमकं काय करायचं ही फील्ड अननोन होती आणि आम्ही गुरफटत गुरफट फायनली आम्ही आमच्या ट्रॅकवर आम्ही पोहोचलेलो आहे. जेणेकरून जे पण विद्यार्थी आता नुकतेच दहावी आणि बारावी झालेले आहे त्या विद्यार्थ्यांना मला विशेष सजेशन करायचं आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि त्या कार्यामध्ये तुमची आवड आहे का. दहावी असेल किंवा बारावी असेल, याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅकल्टीजचे फाटे फुटतात, मग तुम्हाला त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा असतो. एखाद्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा करायची असते, त्याच्यामध्ये एम पी एस सी असेल किंवा राज्यसेवा असेल किंवा एखाद्या वेळेस यू पी एस सी असेल किंवा सरळ सेवा असेल. आता एखादा विद्यार्थी, भरपूर आपल्या क्लासमध्ये असे विद्यार्थी आहेत की त्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे पण त्यांना ते परत पोलीस भरती करत आहे. काही विद्यार्थी नेट सेटची तयारी करत आहे पण पोलीस भरती आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही परत तयारी करता आहे. किंवा एखादी त्याला फक्त बी ए एम ए हे करत आहे पण त्यांना मी विचारतो की पुढं काय करणार आहेत, मग त्यांना माहितीच नाही की मी एम ए केल्यानंतर मी पुढं काय करायचं, आता बघू नंतर काय करू, असे त्यांचे काही ओपिनियन असतात. या ओपिनियन भेटल्यानंतर मला असं वाटलं की हा व्हिडिओ मला बनवावा, जेणेकरून जे पण विद्यार्थी आपले ट्रायबल एरियामध्ये असेल किंवा जे असे विद्यार्थी गुरफटलेले आहे त्यांच्यासाठी मला एक काहीतरी दिशा देण्याचं काम मला करता येणार आहे. मी ना की फक्त स्पर्धा परीक्षाच करायला पाहिजे या मताचं आहे, कारण तुमची शेवटी तुमच्या स्किलवर सुद्धा तुम्हाला वर्कआउट करायचं आहे की एखादा विद्यार्थी त्याच्यामध्ये जर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी त्याच्या त्याच्यामध्ये तो एक्सपर्ट असेल तर तो त्याच्यामध्ये करिअर करू शकतो. एखादा विद्यार्थी मॅरेथॉनमध्ये चांगला आहे त्याच्यामध्ये करिअर आहे. एखाद्या एखादा विद्यार्थी लिखाणामध्ये अग्रेसर आहे त्याच्यामध्ये तो स्वतः करिअर करू शकतो. कोणत्याही फील्डमध्ये वक्तृत्व असेल किंवा एखाद्या राजकारण जरी असलं तर त्याच्यामध्ये काही स्किल असावे लागतात आणि त्याच्यामध्ये तो करिअर करू शकतो. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला बिझनेस ह्या ह्या गोष्टी करायच्या असेल त्याच्यासाठी शिक्षणाची अट कुठंही नाही आहे, मग त्या स्किलमध्ये तो त्याच्यामध्ये ती स्किल असेल तो बिझनेस क्षेत्रामध्ये तो यशस्वी होऊ शकतो. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये तो व्यक्ती पुढे गेला पाहिजे. आणि महत्त्वाचा घटक असा आहे की बुवा एखाद्या वेळेस शेती करायची असली तरी सुद्धा त्या ठिकाणी जर शिक्षण असेल किंवा त्या क्षेत्रामधलं जर त्याला नॉलेज असेल तो एकदम उत्तमरित्या तो शेती करू शकतो, त्याच्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने बिझनेस उभं करू शकतो.
असे भरपूर बिझनेस क्षेत्र आहे, त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला भेटताय, त्याच्या बाबतीत मार्गदर्शन करणार असेल. पण माझा विशेषतः मुद्दा असा आहे की दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आतापासून पुढं काय करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हा तुम्ही पुढं नेमकं बारावीला बारावीनंतर ॲडमिशन कशाला घेत आहेत, त्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट आहे का, किंवा त्याच्यामध्ये त्या फील्डमध्ये पुढं करिअर आहे का, किंवा आपल्याला वाटतं की मी या क्षेत्रामध्ये मी एक्सपर्ट जरी असला पण ते मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू आहे का, ही गोष्टसुद्धा महत्त्वाची आहे. आणि नंतर हे जे गव्हर्नमेंट जॉब्स वगैरे आहे, मला असं वाटतं भविष्यामध्ये या फील्डमध्ये जास्त तसं तेवढी वॅकन्सी अवेलेबल नसेल, आता वॅकन्सी कमी व्हायला लागलेल्या आहेत. तर तुम्हाला तुमच्यावर भरोसा ठेवून वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या स्किलवर काम करावं लागणार आहे. सोबतीलाच महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपले जे विद्यार्थी आहेत विशेषतः ते मोबाईलमध्ये गुरफटलेले आहेत. आता मोबाईलमध्ये एवढा टाईम स्पेंड करता आहेत, इंस्टाग्राम असेल किंवा I P L सध्या चालू आहे, यूट्यूब वगैरे आहे, वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, मग त्यांना त्यांच्या स्किलवर वर्कआउट करण्यासाठी टाईमच नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पो पोरगं एखादं आहे ते अजून काही वेगवेगळे गेम्स आहे, पबजी आहे, ॲम्प्लिफायर आहे, असे काय आहे, त्याच्यामध्ये रात्रंदिवस चालू आहे. मग यांना स्वतःच्या स्किलवर वर्कआउट करायला टाईम कुठं आहे? तर मला वाटतं या क्षेत्रामधनं ते बाहेर पडावे आणि आपल्या जीवनाची कदर करावी, किंवा या पोरांकडे सहनशीलता कमतरता मला जाणवते आहे. कारण तो एखाद्या क्षेत्रामध्ये त्याला पुढे जायचं असेल तर त्याला त्या क्षेत्रामधलं जे प्रेशर आहे ते मेंटेन करता आलं पाहिजे. कारण शेवटी कोणतेही क्षेत्र लॉंग जाणार असेल त्यामध्ये ह्या डिस्ट्रॅक्शन होणाऱ्या गोष्टी असतातच, त्याला फेस देणं त्याला शक्य होत नाही, सहनशीलता त्याच्यामध्ये नसते आणि तो पोरगा डिप्रेशनमध्ये जातो आणि असे वेडं वाकडं पाऊल उचलतो. त्यामुळे त्या विद्यार्थी बारावी असेल, दहावी असेल किंवा ग्रॅज्युएशन पी जी हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे करिअर्स आहे, त्याने स्वतःहून त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट व्हायला पाहिजे. वाचन या क्षेत्राकडे सुद्धा विद्यार्थी वळावा, जेणेकरून पहिलंच शिक्षण आणि आताचं शिक्षण याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक होतो आहे. वाचन हे क्षेत्र खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही न्यूजपेपर वाचा किंवा थोडंफार अवांतर वाचन वाचायला शिका. व्हॉट्सअप याच्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतःचं लाईफ स्पेंड करू नका. विशेषतः पालकवर्गांना मी नेहमी सूचित करतो आहे की तुमचं तुमचा पाल्याकडे विशेषतः लक्ष असायला पाहिजे, कारण तो पोरगा आता सध्या बाहेरच्या वातावरणामध्ये मोठा होतो आहे, बाहेरचं वातावरण याला गुरफटलेलं आहे. व्यसनामध्ये तर वेगवेगळे क्षेत्र असे आहेत की इव्हन सिगारेट असेल, बीडी असेल किंवा अजून त्या आता नुकतंच आपल्या त्या त्या एरियामध्ये तर न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, तर गांजा बिंजा ह्या गोष्टी आता कॉमन होत चाललेल्या आहे. या क्षेत्रामधनं एकदा पोरगा गुरफटला आहे की गुरफटल्यानंतर त्याला पुन्हा रुळावर आणण्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि विशेषतः सगळ्यात जास्त त्रास हा त्यांना पालकांना होतो. तर पालकांनी सुद्धा पाल्याच्या मागं राहावं आणि त्याला एक चांगल्या पद्धतीने संस्कार देण्याचा त्याच्यावर प्रयत्न करावा. आणि नंतर स व्यसनाचं प्रमाण जर वाढलं तर गाडी चालवणं सुद्धा ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढत आहे. आणि नुकतंच आता मृत्यूचं प्रमाण जे आहे तो यु युवांचं प्रमाण त्याच्यामध्ये क्षेत्र वयस्कर व्यक्तीपेक्षा युवांचं प्रमाण जास्त होतं आहे मृत्यू क्षेत्रामध्ये. तर मला वाटतं की याच्यावर परत एकदा वे विचार करण्यासारखा भाग आहे. विद्याश्रम अकॅडमी ही फक्त सरकारी संस्थेमध्ये पाठवणारी संस्था नाही आहे, त्याच्यामध्ये आपण नोकरवर्ग भरती करणारी ही संस्था नाही आहे.
दिशा देणारी एक आपल्याला एक क्षेत्र म्हणता येणार आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये एज्युकेशन असेल किंवा इतर फील्डमध्ये आहे, त्या पोरांची स्किल बघून त्याच्यावर वर्कआउट करणारी आमची टीम असते. याच्या याच्यावर आम्ही वर्कआउट नेहमी करत असतो. तर हे थोडक्यात मी माझ्या पद्धतीनं हे डिझाईन करण्याचं तयार केलेलं आहे. मी माझ्या पद्धतीने शक्यतोपर्यंत मी विद्यार्थ्यांना गाईड करतो आहे. माझ्या सोबतीला हा व्हिडिओ बघून जर एखादा युवा जागृत होत असेल तर हे मला आनंदाचीच बाब आहे, कारण हे जे क्षेत्र आहे ते एकट्याने पेलणं मला शक्य होत नाही आहे. तर तुम्ही माझी जी विचारसरणी मी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर तुमचं पण काम आहे की ती विचारसरणी अजून पुढे पाठवावी. इव्हन तुमची विचारसरणी या क्षेत्रामध्ये असावी. विशेषतः समाजकार्य या क्षेत्रामध्ये युवांनी अग्रेसर होण्याची खूप गरज आहे आणि तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचा स्वार्थ बघून जर जीवन संपवणार असेल तर समाजाचा किंवा या नंदुरबार असेल किंवा महाराष्ट्राचं देणं कोण लागतंय, मग आपलं सुद्धा देणं लागतं आहे. तर सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की तुम्ही युवाकडं आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये या पोरांना वळवा, आता भविष्याची येणारी पिढी मला वाटते गुरफटते आहे आणि जर युवा ताकदच वापरली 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 गेली नाही आहे तर महाराष्ट्र पुढं कसं जाणार किंवा नंदुरबार पुढं कसं जाणार आहे. Thank you, thank you so much.